पंढरपूरमधून मोठी बातमी प्रांत कार्यालयाची अधिकारी सचिन इतापे हे सामान्य नागरिकांना भेट देऊ शकत नाही व ते कार्यालय कशासाठी आहे हे जनतेचे सेवक नसून भक्षक आहे असे दिसते.
राहणार बंडीच्या हल्ली मुक्काम सुपली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे कायमस्वरूपी रहिवासी असून मी आमरण उपोषणासाठी 24/9/2024 रोजी उपविभागीय अधिकारी साहेब पंढरपूर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. तरी मी प्रांत साहेबांना भेटायला गेले असता चिठ्ठी लिहिलेली आहे, तरीसुद्धा त्यांनी मला आत येण्यास भेटण्यास टाळाटाळ केलेली आहे. आणि गट नंबर 48 2 हेक्टर 40 आर, गट नंबर 172 99 आर, गट नंबर 558 1 ब 3 21 आर ह्या जमिनी माझ्या, ह्या शेतजमिनी माझ्या नवऱ्याच्या नावावर आनंदा मुरलीधर यांच्या नावावर होत्या व आहेत. परंतु प्रांत साहेबांनी त्या जमिनी त्या सर्व जमिनी मुरलीधर सीताराम यलमार यांच्या नावावर फिरवून दिलेल्या आहेत आणि फेरफार 672 रद्द केलेला आहे. तरी माझा व माझ्या मुलाचा हिस्सा बुडावा म्हणून आनंदा मुरलीधर यलमार, तृप्ती दत्तात्रेय चौगुले, लक्ष्मी विजय चौगुले, आनंदा मुरलीधर यलमार या सर्वांनी संगनमत करून हे सर्व एकत्र राहत आहेत. नितीन मुरलीधर यलमार हा पण एकत्र राहत आहे. 21 सप्टेंबर 2021 रोजी जाहीर नोटीस दिलेली असताना व 7/12 लॉक 27/12/2022 रोजी गट नंबर 172, गट नंबर 48, गट नंबर 558 1 ब 3 हे तिन्ही उतारे लॉक आहेत. कोर्ट रेमो नंबर 131/2020 ह्या दाव्याचा मनाई हुकूम असून देखील 7/12 मुरलीधर सीताराम यलमार याच्या नावावर प्रांत साहेबांनी सर्व जमिनी केलेल्या आहेत. ह्याला सर्व सर्व व्यक्ती व संबंधित अधिकारी जबाबदार राहतील. मी आमरण उपोषण 24 तारखेपासून सुरू करणार आहे आणि प्रांत साहेबांनी टाळाटाळ टाळाटाळ केलेली आहे. भेटण्यासाठी सुद्धा टाळाटाळ केलेली आहे. मला मीटिंग चालू आहे, मला टायमिंग नाही, माझ्या तारखा आहेत.
एवढं सगळं एक स्त्री, मी एक अबला नारी आहे, तरी सुद्धा यांनी भेटण्यास टाळा.